जवळ यायचं नाही साहेब, साहेब जवळ यायचं नाही.
परळी तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्याचा जाळून घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न, पोलिसांनी शेतकऱ्याला रोखल्याने अनर्थ टळला. शेतात जाण्यासाठीचा रस्ता अडवल्याने तहसीलमध्ये तक्रार करून देखील कुठलीही कारवाई होत नसल्याने परळीतील एका शेतकऱ्याने तहसील कार्यालयासमोरच अंगावर रॉकेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी तात्काळ या शेतकऱ्याला रोखल्याने पुढील अनर्थ टळला आहे. ज्ञानेश्वर दहिफळे असे या शेतकऱ्याचे नाव असून शिरसाळा परिसरामध्ये त्यांची जमीन आहे. मात्र शेतात जाण्यासाठी काही लोकांनी रस्ता अडवला म्हणून अनेक वेळा तक्रार करून देखील रस्ता प्रशासनाच्या वतीने खुला करून देण्यात आलेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्याने तहसील कार्यालयासमोरच आत्मदहनाचा प्रयत्न केला.
रस्ता कधी देता माझ्या शेताला? शेत रस्ता कधी देता माझ्या शेताला? 2023 2019 पासून मंडळ अधिकारी असो, यांनी कुठल्याही प्रकारचं मला फोन सुद्धा केलेला नाहीये. काल रात्री मला फोन करताय. हे बघा साहेब तुम्ही, हे बघा शिरसाळा पोलीस स्टेशनचा दिलेला पोलीस निरीक्षक साहेब 2023 चा अर्ज आहे साहेब तो.